हाय, नमस्कार सगळ्यांना. आज मी बनवणार आहे ताकाची कढी. त्यासाठी मी काय काय घेतलं आहे बघा. अर्धा लिटर ताक घेतले, हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या लसूण, कढीपत्ता, थोडी धना पावडर, हळद आणि जिरं, मोहरी आणि थोडी कोथिंबीर घेतली. कोथिंबीर मी वाळवून नंतर घेतली आणि थोडं बेसन पीठ आहे एक चमचा आणि खोबरं आणि लसूणचे वाटण. इकडं कढई गरम करत ठेवली. आता ग्लासमध्ये थोड्याच मिरच्या वाटायच्या म्हणून मिक्सर नाही खराब करत. ग्लासमध्ये मिरची आणि लसूण वाटून घेते आणि मग चला, मिरची लसूण वाटून झाले. आता कढई गरम करत ठेवते आणि त्यात जिरं मोहरी टाकून घेते आणि चांगलं फुलेपर्यंत परतायचं ते. कढीपत्ता, तेल चांगलं तापलं होतं त्याच्यामुळे ते मनानेच फुललं, हलवाय पण नाही लागलं. कढीपत्ता चांगला टाकला, परत कोथिंबीर वाळलेली म्हणजे ओली कोथिंबीर आणली होती, वाळून अशी ठेवली होती, म्हणजे आपली ती खराब व्हायला नको. आणि हे खोबरं आणि लसूण टाकून घेतला, त्याच्यात मिरची टाकून घेते. तुम्हाला का मिरची वाटली ग्लासमध्ये आणि लसूण ते टाकून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा टाकलं त्यात, बाकीचं साहित्य राहिलेलं पण त्यात टाकून घेते, परतून घेते मस्त असं. आणि ग्लासमध्ये थोडं बघा छान परतले आणि आता त्यात टाकते ग्लास असा 2 मिरचीचं पाणी आणि मग त्यात वतते आता ताक. ताक मी सगळं नाही टाकलं, थोडीच कढी करायची होती. आणि आता टाकते ती कालवलेलं बेसन पीठ. बघा कशी वाटते आपली आजची कढी, नक्कीच करून बघा. आणि इतकी छान टेस्टी झालती ना, मस्त झालती कढी, लई छान झालती. हे लाईटीमुळे तसं दिसतंय बरं का, तर पिवळी छानपैकी झालती कढी आणि टेस्ट पण छान झालती. तर सांगा कमेंट करून कशी वाटते कढी ती नक्कीच, आणि चॅनलला आपल्या Subscribe पण करा.
शीशा कशी असती. आता आम्ही झालो टेरेसवरती, गहू वाळाय घातले तिकडं आणि कोरड्या पण वाळाय घातले ते. तर म्हणलं आता 3:30 वाजले ते, आता गहू चाळून मग थोड्या वेळाने खाली आणावं. हो का, समृद्धी तिकडे दिसली का? चल मला म्हणती. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, मी दाखवते वरती गेल्यानंतर टेरेसवरती. बाळा बाय कर रे मग, चला म्हणा आमच्यासोबत वरती टेरेसवरती. फॅन बंद करते, फॅन चालू का? बाळा दार उघडून घे, दार उघडून घे, दार उघडून घे. चावी घेतली का?
चला, लिफ्ट आहे इथं, लिफ्टमधनं जाऊ.
हे बघा, गहू वाळ्या घातल्या टेरेसवरती. वरती आम्ही आता आलो. तर इकडं अर्ध्यात ऊन आहे, अर्ध्यात सावली आहे, पण तरी पण ते असं चमकत होतं डोळ्यावरती. आणि इकडं समृद्धी बसली <laughs> कोरड्याला, तिला कोरड्याला आवडलं. त्या वाळ्या घातल्या, वरती गेल्यापासून कोरड्याच खात होती. मग मी मोबाईल तिकडे फिरवल्या उठून गेली. कोरड्या पण छान मस्त अशा सुकले ते, चांगले वाळले ते. आणि गहू पण बघा, हे थोडी जागा केली मी इथं आपल्या बसायसाठी म्हणून. तर चला चाळून घेते. इकडं श्रीषा आणि समृद्धी बसलेत छानपैकी. तर मी आता घेते सगळं गहू चाळून आणि मग तुमच्यासोबत बोलते घरी गेल्यानंतर.
ही बघा, आत्ता चालू खाल ना, म्हणजे वरतून गहू हे घेऊन आता मला कपड्याच्या घडी घालावत्या, कपड्याच्या घडी घालती आणि नाश्ता करायचा आहे अजून. आता ती येतील, ट्रेन आली आत्ताच. समृद्धीनं कपडे आणले बघा काढून. म्हणलं आता व्हिडिओ बनवत बनवत थोडंसं काम बी करावं. उन्हाने डोकं दुखायला लागलं, बोलू पण वाटत नाही. बाळ होते ती बाळाची. तर रोजच आपलं कुठे विशेष काय असतं त्यावेळेस आपला नॉर्मलच व्हिडिओ असतो. कपडे धुतले होते सकाळी त्यांची, टॉवेल वगैरे सगळे कपडे धुतली होती. असले टॉवेल खूप मळतात. अहो तुम्हाला दाखवते एक मिनटं. हा बघा, दिसलं का? हे दोन आणले ती येलोवालं आणि ती व्हाईटवाले एक. आणि बघा श्रीषा झोपली इथं, दिसली का? झोपली आणि समृद्धी धुरळा बाळ खिडकी लाव, खिडकी लाव, धुरळा आला, लय धुरळा, वारं सुटले बाहेर. मग तिला म्हणलं समृद्धीला खिडकी लाव जरा. हे जुने कपडे आहेत नाही लागत बी नाही ते. काय मग विशेष चालले अजून बाकी सगळ्यांचं होते. तर आता नाश्ता पण करायचा आहे मला, कारण आता येतील ती, त्यांना आल्या आल्या म्हणजे सकाळचं लवकर इथं तिथं हे असतं ना, त्याच्यामुळं मग जे आता नाही आता बनवती पोहे आणि चहा पण बनवते. डोकं पण लय दुखतंय, लय ऊन लागलं, इतकं ऊन होतं, पण गहू चाळणं भाग होतं, कारण गव्हात असं म्हणजे झालते ना सोंडी खेळे, आता ते खराब करून तर जमतंय का? आपल्याला सगळंच पाहिजे, सगळं आता आपल्या मनासारखं होतंय का? <laughs> काय करायचं मग आता. चला, बाळाची बाळ होते ती, लागते ती मधनं कवा कवा.
श्रीशाची आपल्या झोपली आता, ती पण कंटाळली ना. वर वर व्हिडिओ घेणार होती पण वरती ऊन म्हणजे अजून पण ऊन लागतंय. आता 5 वाजले तरी पण ऊन लागतंय. 4:30 वाजता माझं सगळं झालं मग, कारण तिथं असं खूप असं धुरळा पण येत होता ना, त्याच्यामुळे मग बाळाला खेळायला टाकलं होतं चटईवरती, मग ते पण खराब झालं ती चटई. आणि मग म्हटलं चला आता नाही दाखवत व्हिडिओ पण घेत नाही. मला पण लय कंटाळा आलता व्हिडिओ घ्यायचं, मी कसं तरी आणले. आणि परत वॉचमॅन काकांना बी सांगितलं ना, वरती टेरेस रूम आहे त्यांना लॉक लावायचं होतं, परत त्यांना सांगून आले. आणि हे सगळं घरात सामान आणलं, परत श्रीशाला झोपवलं पण. आणि मग आता हे कपडे आवरते जरा. तिरकं दिसतंय का? मी तिरकं बसले ना, कॅमेरा इकडे ठेवला, मी तिरकी बसले त्यामुळे तिरकं दिसतंय. तर चला मग कसा वाटतोय आपला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला प्लीज प्लीज सगळ्यांनी Subscribe करा. मला माहिती आहे आपल्या चॅनलमध्ये असं म्हणजे असं काय खास असं काय नसतं, पण आपल्या समृद्धीसाठी सगळ्यांनी प्लीज Subscribe करा आपल्या चॅनलला. आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे, प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.